विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकार स्थापन होण्यास बराच काळ लागला. त्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या नेत्यांच्या नजरा लागल्या आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 11 नेते मंत्री बनणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज तक वृत्तवाहिनीने सूत्राच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तात म्हटलं आहे की एकनाथ शिंदेच्या 2 नेत्यांना डच्चू दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीप्रमाणे माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांना नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही. दोन्ही मंत्र्यांना मागच्या कार्यकाळातील कामगिरी आणि वाद यामुळे सामावून घेतलं जाणार नसल्याचं समजत आहे. त्याऐवजी शिवसेनेकडून नवीन 5 आमदारांना मंत्रिमंडळात सामील केलं जाण्याची शक्यता आहे. वरिष्ठ सूत्रांच्या माहितीनुसार जे आमदार नेत्यांची कामगिरी चांगली राहिली आहे, ज्यांची प्रगती पुस्तक उत्तम आहे, अशांची दावेदारी जास्त प्रबळ मानली जात आहे. पाहूया संभाव्य 11 मंत्री: गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादाजी भुसे, शंभूराज देसाई, तान्हाजी सावंत, दीपक केसरकर, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे.